2 ऑक्टोबर गांधी जयंती निबंध. 2 ऑक्टोबर हा दिवस भारताच्या इतिहासात विशेष मानला जातो. या दिवशी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा जन्म झाला. म्हणून दरवर्षी हा दिवस गांधी जयंती म्हणून साजरा केला जातो. महात्मा गांधी यांना बापू म्हणूनही ओळखले जाते. त्यांनी सत्य आणि अहिंसेच्या मार्गाने देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. गांधीजींनी ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध लढा दिला, पण कधीही हिंसेचा मार्ग स्वीकारला नाही. ते नेहमी सत्य, प्रेम, अहिंसा, शिस्त आणि परिश्रम या गुणांवर विश्वास ठेवत. स्वदेशी वस्तूंचा वापर करण्यावर त्यांनी भर दिला. चरखा हे त्यांचे प्रमुख प्रतीक मानले जाते. त्यांनी भारत छोडो आंदोलन सारखी अनेक चळवळी यशस्वी केल्या. 2 ऑक्टोबर हा दिवस जागतिक स्तरावरही आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी शाळा, महाविद्यालये आणि विविध ठिकाणी गांधीजींच्या विचारांचे स्मरण केले जाते. स्वच्छतेचे महत्त्व, शांती आणि एकतेचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवला जातो. महात्मा गांधीजींचे विचार आजही तितकेच महत्त्वाचे आहे. त्यांच्या शिकवणीमुळे समाजात शांतता, प्रेम आणि ऐक्य टिकून राहते. निष्कर्ष: 2 ऑक्टोबरचा दिवस आपल्याला बापूंच्या शिकवणीचे स्मरण करून देते. त्यांच्या आदर्शानुसार वागणे हेच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल.